गगनयान ही भारतासाठीची स्पेस विश्वातली सगळ्यात मोठी मोहीम आहे. गगनयान या अंतराळातून भारतातर्फे पहिल्यांदाच एखादा मानव अंतराळात पाठवण्यात येणार आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचा हा सगळ्यात महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट आहे. गेले अनेक वर्ष या मोहिमेसाठी काम सुरू आहे. मंगळवारी या मोहिमेतला सगळ्यात मोठा टप्पा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिरुवनंतपुरम इथं या मोहिमेचे जे चार स्टार्स आहेत, जे चार अंतराळवीर आहेत त्यांची नावं जाहीर केली आणि या मोहिमेसाठी त्या सगळ्यांनाच शुभेच्छा दिल्या. त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर ही गगनयान मोहीम नेमकी काय आहे, या मोहिमेची शृंखला कशी आहे आणि मोहिमेचं उद्दिष्ट काय आहे, त्या सगळ्यांचाच आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. भारतीयांना अंतराळात पाठवण्याचा हा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात केला होता. त्याच्या आधीपासूनच अनेक वर्ष इस्रो या मोहिमेवर काम करतीये. कोविड काळामध्ये ही मोहीम काही काळ संथ होती, मात्र भारतीयांसाठी महत्वाकांक्षी असलेल्या या मोहिमेला त्यानंतर जोर आला. आतापर्यंत तीन चाचण्या या मोहिमेसाठी केल्या गेल्यात. त्यावेळी भारताकडून एक ह्युमनाइड रोबोट पाठवला गेला आणि मोहिमेसाठी अनुकूल वातावरणाची चाचपणी केली गेली. तसंच या मोहिमेची माहिती सर्वसामान्यांना आणि विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी आझादी का अमृत महोत्सवानिमित्तानं इस्रोकडून या मोहिमेच्या प्रदर्शनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. सगळ्या परीक्षा पास करत अखेर गगनयान ही मोहीम आता पुढच्या दिशेने वाटचाल करतीये. याच मोहिमेतला महत्त्वाचा टप्पा मंगळवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत तिरुअनंतपुरम इथं पार पडला. यावेळी या मोहिमेच्या माध्यमातून जे गगनभरारी घेणार आहेत आणि स्पेस विश्वात भारताचं नाव मोठं करणार आहेत अशा चार अंतराळवीरांची नावं मोदींनी जाहीर केली आणि त्यांच्या खांद्यावर मोरपीस लावत त्यांना शुभेच्छा दिल्या. या चार अंतराळवीरांची निवड कशी झाली ते बघूयात. या अधिकाऱ्यांची निवड ही हवाई दलातील वैमानिकांच्या मोठ्या गटातून करण्यात आली. त्याआधी त्यांना शारीरिक, मानसिक अशा मोठ्या चाचण्यांना सामोरं जावं लागलं. यामध्ये व्यायाम, योगा, मेडिटेशन, शारीरिक कसरती या सगळ्यांचा समावेश आहे. अतिशय कठोर असं परीक्षण तेरा महिने या अधिकाऱ्यांनी रशियामध्ये घेतलं आणि आता तेच प्रशिक्षण ते भारतात येऊन करतायत. हे जे चार अंतराळवीर या मोहिमेसाठी निवडले गेलेत त्यांची पार्श्वभूमी बघूयात. यामध्ये ग्रुप कॅप्टन प्रशांत बालकृष्ण नायर हे आहेत. प्रशांत हे मूळचे केरळचे आहेत. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लढाऊ वैमानिक म्हणून हवाई दलात ते दाखल झाले होते. तीन हजार तासाहून अधिक काळ त्यांनी विविध विमानातून उड्डाणं केली आहेत. सुखोई तीसच्या तुकडीचं नेतृत्व अ श्रेणीतील उड्डाण प्रशिक्षक आणि चाचणी वैमानिक म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. या मोहिमेचे ते एक महत्वाचा भाग आहेत. तर प्रशांत बालकृष्ण नायर यांनी मल्याळम अभिनेत्री लीना हिच्यासोबत सतरा जानेवारीला नुकतीच लग्नगाठ बांधली आहे आणि या प्रकल्पामुळे त्यांनी तो समारंभ घरगुती पद्धतीने उरकलाय. ग्रुप कॅप्टन आनंद प्रताप हे या मोहिमेचे दुसरे अंतराळवीर आहेत. आनंद हे मूळचे उत्तर प्रदेशातील प्रयागराजचे आहेत. दोन हजार चार मध्ये ते लढाऊ वैमानिक म्हणून हवाई दलात दाखल झाले होते. त्यांनी विविध विमानांवर दोन हजार तासाहून अधिक काळ उड्डाण केलंय. हवाई दलात उड्डाण प्रशिक्षण आणि चाचणी अधिकारी म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. ग्रुप कॅप्टन अजित कृष्णन. अजित हे मूळचे चेन्नईचे आहेत. त्यांनी एनडीए मध्ये प्रशिक्षण घेतलंय. त्यावेळी राष्ट्रपतीचे सुवर्ण पदक आणि हवाई दल प्रबोधिनीत मानाची तलवार त्यांनी पटकावली आहे. दोन हजार तीन मध्ये लढाऊ वैमानिक म्हणून हवाई दलात ते दाखल झाले. विविध विमानांवर एकोणतीसशे तासाहून अधिक उड्डाण त्यांनी केलंय. हवाई दलात उड्डाण प्रशिक्षक आणि चाचणी वैमानिक म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. या मोहिमेचे चौथे अंतराळवीर आहेत विंग कमांडर शुभांशु शुक्ला. शुभांशु हे मूळचे लखनौचे आहेत. एनडीए मधून त्यांनी प्रशिक्षण घेतलंय. दोन हजार सहा ला ते लढाऊ वैमानिक म्हणून हवाई दलात सहभागी झाले. लढाऊ विमानाच्या तुकडीचं नेतृत्व त्यांनी केलं. तसंच चाचणी वैमानिक विविध प्रकारच्या विमान उड्डाणाचा त्यांना अनुभव आहे. हे चारही अधिकारी पुण्याच्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी अर्थात एनडीए मधून पास आउट झालेत. गगनयान प्रकल्प हा भारताचं आतापर्यंतचं सर्वात महागडं मिशन असेल. याचा एकूण खर्च सुमारे दहा हजार कोटी असल्याचं सांगितलं जात आहे. या मोहिमेचा प्रवास कसा असेल ते मी तुम्हाला सांगते. गगनयान मोहिमेच्या मानवरहित चाचण्या पूर्ण झाल्यानंतर मानवी मोहिमेतून चार पैकी तिघा अंतराळवीरांना जमिनीपासून चारशे किलोमीटरच्या कक्षेत पाठवण्यात येईल. साधारणतः तीन दिवस या कक्षेत प्रयोग केल्यानंतर या तिघांनाही जमिनीवर सुखरूप आणण्यात येईल. त्यानंतर ही गगनयान मोहिमेची शृंखला यापुढेही सुरूच असेल. दोन हजार पस्तीस पर्यंत भारतीय अवकाश स्थानकाची निर्मिती आणि दोन हजार चाळीस पर्यंत भारतीय अंतराळवीरांना चंद्रावर उतरवण्याचं इस्रोनी मोठं उद्दिष्ट समोर ठेवलंय. आणि जर असं झालं, दोन हजार चाळीस ला जर भारतीय अंतराळवीर चंद्रावर उतरला तर भारत हा चंद्रावर उतरणारा चौथा देश ठरेल. कारण या आधी सोव्हिएत युनियन, अमेरिका आणि चीननं मानवाला अवकाशात पाठवण्यात यश मिळवलंय. इस्रोच्या या मोहिमेला bakharlive कडून भरभरून शुभेच्छा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.